नमस्कार, मी शोभा पवार. पंगतमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. आजची रेसिपी आहे अंडा मसाला. त्यासाठी ते गॅसवरती मी पॅन गरम करून घेतलेला आहे. एक लहान चमचा आपल्याला धने घालायचे आहेत, एक चक्री फूल, एक मसाला वेलची, 6 ते 7 काळी मिरी, अर्धा चमचा शहाजिरा. आपण अंडा मसाल्यासाठी एक गरम मसाला तयार करून घेणार आहोत. त्यानंतर आपल्याला 1 टेबलस्पून सुकं खोबरं घालायचं आहे. गॅसची फ्लेम मिडियम ठेवा. मसाले आपल्याला करपवायचे नाही आहेत. सुकं खोबरं भाजून झाल्यावरती आपण 7 ते 8 लसूण पाकळ्या घालायच्या आहेत. अर्धा इंच आलं घालूया. इथे बघू शकता तुम्ही, आपले सगळे मसाले छान असे भाजून झालेले आहेत. आता मिक्सरमध्ये मसाला वाटून घ्यायचा आहे. गरज लागल्यास थोडंसं पाणी घालू शकता तुम्ही. आपलं वाटण वाटून तयार आहे. इथे गॅसवरती मी पॅनमध्ये थोडंसं तेल घातलेलं आहे. अर्धा चमचा हळद आणि काश्मीरी मिरची पावडर घातलेली आहे. आणि अंडी उकडून त्याचे 2 भाग करून अंडी फ्राय करून घ्यायची आहेत. अंड्याचे दोन्ही बाजू फ्राय करून घ्या छान अशा. अंडी फ्राय करून झालं की त्यात आपण काढून घेऊयात. त्याच पॅनमध्ये आपल्याला 2 टेबलस्पून तेल घालायचं आहे. बारीक चिरलेला कांदा घालूया. कांदा चांगला तांबूस रंगावरती परतून घ्यायचा आहे. कांदा परतल्यानंतर आपल्याला अर्धा चमचा हळद, 2 चमचे कांदा लसूण मसाला घालूया आणि त्यानंतर लगेचच एका टॅमॅटोची पेस्ट घालायची आहे. वाटण घालायचं आहे. आता हे सर्व मसाले तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे आहेत. 2 मिनिटांमध्ये तुम्ही बघू शकता मसाले छान असे परतून झालेले आहेत. मिक्सरमध्ये थोडंसं पाणी घालून ते आपण वाटणामध्ये घालायचं आहे. या रस्सा तुम्हाला कितपत जाड पातळ हवा आहे, घट्ट किंवा पातळ हवा तर तुम्ही तुमच्या हिशोबाने करू शकता. ह्याच्यामध्ये मी अजून 1 कप पाणी घालणार आहे. पाणी घालायचं असल्यास गरम पाणी घालूया. मीठ घालायचं आहे चवीनुसार. बघू शकता तुम्ही आपल्या रश्श्याला छान अशी उकळी आलेली आहे. कसुरी मेथी घालूयात. कसुरी मेथी ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही घालू शकता, नाहीतर स्किप करू शकता. आता जी अंडी आपण फ्राय करून घेतली होती ती या रश्श्यात घालायची आहे.
अशा पद्धतीने तुम्ही अंडा मसाला एकदा नक्की ट्राय करा. साधी आणि सोपी अशी रेसिपी आहे, झटपट होणारी आहे. कोथिंबीर घालूया थोडीशी. आणि आपण घरी मसाला तयार केल्यामुळे वेगळा गरम मसाला जो आपण तयार केला आहे त्याच्याने चव एक अप्रतिमच चव येईल तुम्हाला. इथे बघू शकता तुम्ही अंडा मसाला आपला तयार आहे. ग्रेव्हीची थिकनेससुद्धा तुम्ही बघू शकता. अशाच पद्धतीने तुम्ही ही रेसिपी ट्राय करा. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या रेसिपीला लाईक करा, जास्तीत जास्त रेसिपी शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.